राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी काय आहे ते, मठाच्या दाळीची आमटी. मठाच्या दाळीची आमटी अशी छान रेसिपी होती, तुम्ही एकदा करून बघा. आपल्याकडं आता भाजीला काहीच नाही आणि झणझणीत चमचमीत आपल्याला खाऊशी झालं काळ्या मसाल्याचं काहीतरी, तर असं मठाच्या दाळीची आमटी बनवायची आहे. आता इथं मठाची डाळ मी टाकते शिजवायला कुकरमध्ये. तशी मी कुकरमध्ये सरासरी शिजवत नाही, पण मग तुम्हाला माहिती मी सांगत राहते प्रत्येक व्हिडिओमध्ये, मला कधी वेळ नसला का तरच मी टाकते कुकरमध्ये. आता इथे झाली आहे आपली, शिजून टाकली आहे. थोडी जास्त शिजल्या गेली, एवढी शिजवायची नाही, त्याच्यामुळे मी काय करते पातेल्यातच टाकते. आता इथं काळा मसाल्याला मी सगळं सामान घेतलं आहे रेडी करून, कांदा वगैरे. आता इथं कांदा टाकला मी भाजायला. आता हे आपल्याला ना खोबरं टाकलं, हिरवी मिरची टाकली आणि धने टाकले. इथं यावर मी भाजून घेते गव्हाळ गव्हाळ, असं गव्हाळ गव्हाळ छान भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही आहे. जास्त करपलं का मग जळजळ होती आपल्याला, ॲसिडिटी वगैरे होती, त्याच्यामुळं ना जास्त भाजायचं नाही, थोडं गव्हाळ गव्हाळच भाजून घ्यायचं. आणि मटाच्या डाळीची आमटी करून खायची, खूप छान लागते, भाकरीबरोबर तितकी खमंग लागते. तुम्ही एकदा करून बघा. ही जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता इथे भाजून झाले, आता मी इथे याला पाट्यावर वाटून घेते. कोथिंबीर टाकली आहे जराशी. आता पाट्यावर वाटून घेणार मी याला छान मस्त बारीक. आता आपल्याकडे भाजीला काहीच नाही बाबा, आता आपल्याला रोज रोज तेच तेच भाज्या वगैरे खाऊन कंटाळा आला, मग आता काळ्या मसाल्याची वगैरे आपल्याला आमटी करायची असल चमचमीत मस्त झणझणीत, अशी मस्त झणझणीत करायची, खूप छान. आता इथं वाटून झालं आहे माझं, असं वाटून घेणार मी पाट्यावर वाट्यावर. तुमच्याकडे असेल पाट्यावर वाटत वाटून घ्या. आता मी इथं अद्रक लसूण त्याच्यामध्ये टाकले नाही, विसरून गेले मी, तर मी पेस्ट करून घेते अद्रक लसूणची करून घेतली. तुम्ही त्याच्यामध्ये टाकलं वाटायला तरी चालतं. आता ते वाटून घेतलेलं मी कांदा लसूण कांदा वगैरे ते ह्याच्यात टाकला ते गोळा मी. आता ह्याला ना परतून घेणार छान मी. लोखंडाच्या कढईतच करत जा, होईन तिथपर्यंत ना लोखंडाच्या कढईतल्या भाज्या खूप चांगल्या लागतात, खूप चविष्ट लागतात, खूप खमंग लागतात. कशाही करा तुम्ही, साध्या सोप्या जरी केल्या ना तर खायला एकदम चवदारच लागत त्याचा आणि हानिकारक नाही आहे शरीराला. आपल्या शरीराला ना लोखंडाचं लोह्याचं थोडंसं गेलंच पाहिजे त्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये. आता इथं झाले परतून. आता इथं मी टाकणार आहे हळद थोडीशी, काळा मसाला टाकला आहे, घरचाच आहे माझा काळा मसाला. हळद पण घरचीच आहे माझी, घरीच करत राहते. मिरची पावडर पण घरचीच आहे. सगळे घरी दळलेलंच राहतं, उन्हाळ्यामध्ये मी करून ठेवतच राहते ना. आता इथं झालं आहे सगळं आपलं टाकून मसाले वगैरे. आम्हाला थोडं तिखटच लागतंय. आता इथं मीठ टाकलं मी. झणझणीतच भाज्या लागत आहेत आम्हाला. तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या आणि खरट वगैरे सगळं तुमच्या हिशोबाने. आता हे असं आपल्याला चांगलं छान बारीक गॅसवर परतून घ्यायचं. आता याच्यात थोडं झालं परतून, आता मी थोडंसं ना याच्यात पाणी टाकणार आहे. ते पाटा वरोटा धुवून घेतलेलं पाणी ते मी टाकलं ह्याच्यामध्ये. आणि असं थोडंसं 1-2 मिनटं परत आपल्याला हे गॅसवर राहू द्यायचं चांगलं असं. हां बघा, आता ठेवलं होतं मी 1-2 मिनटं. आता ती डाळ टाकली मी मटाची. आता ही झाली आपली तयार मटाच्या डाळीची आमटी. आजचं जेवण काहीतरी खूपच वेगळं झालेलं आहे. आता हे कमी थोडं ना कमी तिखट झालं आहे, तर मी वरून थोडंसं तिखट टाकते, कारण आम्हाला थोडं तिखटच लागतं. तिखट भाज्या राहत बघा, झा आली आपली आमटी किती छान झाली बघा. याला वरी तेल नाही आलं, पण खायला एकदम मस्त झणझणीत चमचमीत झाली आहे. तेल का नाही आलं, थोडी जास्त शिजल्या गेली माझ्याकडून ती डाळ मटाची, त्याच्यामुळे वरी त्याला तरी नाही आली, पण काही हरकत नाही, खायला चवदार झाली आहे. बघा आता इथं घेतलं मी अशी ताट रेडी तयार करून घेतलेलं आहे. आजचं जेवण खूप काहीतरी मस्त. इथं आमटी आहे, इथं ताक आहे, इथं काकडी घेतली, टमाटर घेतलं, कांदा घेतला आणि बाजरीची भाकर घेतली. असं जेवण खूप छान झालं. तुम्ही पण असं करून खा.